झालं का बघा इकडं. गुळ खाताना लई टाका मका तोंडाकडे बघत आहेत लोक, म्हणून आपलं थोडस असा गुळ झेलता आला पाहिजे, गुळ फेकता आला पाहिजे. हा. आमच्या किशोर महाराजाचा पेटन शब्द आहे ना, लय गुळ फेकला म्हणते. दुःख बांधवडी आहे हा संसार, सुखाचा विचार नाही, कुठे सुखी नाही. याच्या उलट पहा तुकोबरायचं जीवन, याच्यातलं काहीच नाही तरी सुद्धा तुका म्हणे खातो आनंदाचे लाडू, तेने सदा चित्ता समाधान, सुखाचे शेजारी पौडईन, आनंदाचे डोही, आनंद तरंग. आमचं जीवन सगळं असून दुःखी आणि त्यांचं जीवन काहीच नसून सुखी. काय परिणाम ऐकलं का? त्याचं कारण आहे आमची परिस्थिती चांगली आहे पण मनस्थिती खराब आहे, आणि त्यांची परिस्थिती वाईट आहे पण मनस्थिती चांगली आहे. आणि जीवनात सुख परिस्थितीवर नसतं, ते कशावर असतं? मनस्थितीवर असतं. हा, परिस्थिती किती तुम्ही आकळण्याचा प्रयत्न करा, हाताबाहेर जातेच महाराज. कुठंतरी परिस्थिती पुढं काय करावी लागतात? हात टेकावेच लागतात. पण मन जर समाधानी असलं की बस. माझ्या जीवनातला अनुभव मी अनेक वेळा सांगितलं, इथं सांगितलं का नाही काय माहीत, पण अजून एकदा सांगतो. मनस्थिती जर चांगली असली तर कसल्याही परिस्थितीत माणसाला काय राहता येतं? समाधानी राहता येतं. 2 वर्षापूर्वीची घटना. नाशिक जिल्ह्याचे माजी खासदार हे म्हणजे गोडसे साहेब, त्यांच्या जवळच्या एका वारकऱ्याचा मला फोन आला, युवराज महाराज बाबा म्हणलं जय हरी, कीर्तनाची तारीख पाहिजे का हो? म्हणजे खासदार साहेबाच्या आईचं वर्ष श्राद्ध आहे आणि आमच्या सगळ्यांची इच्छा आहे की कीर्तन तुम्ही करावं. पण तारीख कोणती? म्हणजे अमकी अमकी. म्हणजे नाही हो जमणार का? कारण आदल्या दिवशी संध्याकाळी अमरावतीला कीर्तन आहे, दुसऱ्या दिवशीचं कीर्तन मुंबईला आहे आणि त्या लोकांनी माझी नागपूरला नेऊन विमानाची व्यवस्था केलेली आहे, फ्लाईटचं तिकीट बुक आहे, आता माझ्याकडे त्याची वेळ नाही. नाही ना बाबा काहीतरी ऍडजस्ट करा ना. अहो काय ऍडजस्ट करू, सगळा प्रवास ठरलाय, आता शक्य नाही. पण ते हुशार माणसं, ते म्हटले बाबा एक केलं तर काय, तुम्ही फ्लाईटचं तिकीट कॅन्सल करा आणि फ्लाईट ऐवजी सेवाग्राम ट्रेन असते रात्री 12 वाजता अमरावतीवरून, त्या ट्रेननं बसा, ती नाशिकला सकाळी 7:30-8च्या दरम्यान येते, उतरा, तास दीड तास कीर्तन करा आणि नाशिकहून तुम्हाला मुंबईला नेऊन सोडायची जिम्मेदारी आमची. मग आपल्याला आग्रहाला बळी पडावं लागतं. त्याने खासदार कोट्यातून मला एसीचं तिकीट काढून दिलं, सगळं झालं, मी नाशिकला आलो आणि वेळ कमी असल्यामुळे कीर्तनही झालं.
झालं, वेळ कमी आहे आपल्याकडे. कीर्तन झालं. कीर्तन झाल्यानंतर ते खासदार म्हटले, बाबा पुढं काय? आता त्यांना सगळे आदरानं आप्पा म्हणतात. जसे आपल्या खासदाराला आपण बॉस म्हणतो है ना, बंडू बॉस म्हणतो आपण, तसे तिकडे आदरानं त्यांना काय म्हणतात? आप्पा. म्हणलं आप्पा हो, मला पटकन निघावं लागतंय, मुंबईला जायचंय. हा ए बाबाची व्यवस्था काय केली रे? ते बाबा आप्पा देऊ एखादी गाडी त्यांना, एखादी गाडी देऊ. अरे एका दुसरी नाही, माझी गाडी द्या. आणि खासदारानं त्यांची स्वतःची 1.5 कोटीची गाडी, कितीची? 1.5 कोटीची गाडी, लांब लचक आणि काळी ढूस गाडी, काळ्या रंगाची गाडी, लांब लचक गाडी. कितीची? 1.5 कोटीची गाडी. ती जेव्हा आली गाडी माझ्या समोर, असं एकाला विचारले, गाडी 1.5 कोटीची. म्हणलं आप्पाचा विषय लय हार्ड आहे, आप्पाचा विषय लय हार्ड आहे. म्हणलं 1.5 कोटीची गाडी. दरवाजा उघडला, कोणी? खासदाराने. बसलं कोण? तुम्ही आम्हाला हलक्यात घेत जाऊ नका, निदान मला तरी. तुम्ही लय हलक्यात घ्यायला लागले आम्हाला वार करायला आजकाल. बस, दर्शन घेतलं, दरवाजा लावला. गाडीत बसल्या बसल्या ड्रायव्हरने एक बटन दाबलं, ते सीट बरोबर आपोआप असं जजमेंटनं सेट झालं, कसला ताण पडला नाही. मग मी बेल्ट लावला. बर त्या गाडीची मिरर सिस्टीम साऊंड प्रूफ, एकदा लावली एवढा सुद्धा आवाज आत नाही. मस्त. बरं गाडीला त्या सस्पेन्स तसाच, रस्ता भारी. मग त्याने एसी लावला, शांत. बर त्या गाडीला पाठीमाग लोकसभेचा लोगो, बर त्या गाडीला लोकसभेतून मिळालेला सायरन. थोडी जरी ट्रॅफिक झाली की ते सायरन वाजायचा, ताड ताड गाड्या बाजूला सरकायच्या. कोणासाठी हे ध्यानात राहू द्या फक्त तुम्ही. पुढे इगतपुरीचा टोल नाका लागला. त्या टोल नाक्याला गाडी लाईनला नाही उभी राहिली, एक स्वतंत्र ट्रॅक होता. वा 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 करत निघाली. त्या ठिकाणचा सिक्युरिटी गार्ड आला, त्याने बॅरिकेड बाजूला काढलं, असा सल्यूट केला. कोणाला? अ महाराज, कोणाला? हा धन्यवाद, अशी साथ लवकर द्या, बरं वाटतं मला आपल्याला. आणि त्या दिवशी तो लोगो, ते सायरन, ते लोक बाजूला सरकणं, हे सगळं पाहून कोणाला आमदार झाल्यासारखं वाटतंय, मला त्या दिवशी खासदार झाल्यासारखं वाटत होतं. काय वाटत होतं? खासदार झाल्यासारखं वाटत होतं. आता किशोर महाराज ही मंडळी जी मुंबईत फिरतात, विश्वंभर महाराज किंवा अजून काही असतील, त्यांना माझं बोलणं लवकर लक्षात येईल. मी कासारा घाटामध्ये गाडी आली आणि त्या ड्रायव्हरला म्हटलं, अरे आपण जर बाय रोड गेलो तर पडघा नाक्यापासून तीन हात नाका, पुढं ते कॅडबरी चौक, या सगळ्या ट्रॅफिकमध्ये अडकू आणि पुढं मग मला कीर्तन सापडणं थोडं अवघड वाटतंय. तू एक कर, मला रेल्वेमध्ये रेल्वे स्टेशनला सोड, कासारा रेल्वे स्टेशनला. मग त्या लोकल ज्या असतात त्या एकदम जलद प्रवास होतो, मी ट्रेननं जातो. ते महाराज तुम्ही म्हणाल तसं. आणि वा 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 करत ती गाडी रेल्वे स्टेशनमध्ये आली. जे ते बघायचं कोणाकडं, हा तेच म्हणलं मी. मला वाटलं गाडीकडं म्हणता का काय. हा तुम्ही जर म्हणले ना गाडीकडे बघत होते, मग मी तुमच्याकडे बघन. मी गाडीतून उतरलो, ड्रायव्हरला निरोप दिला, 20 रुपयाचं तिकीट काढलं. ट्रेन उभी होती, ट्रेनमध्ये चढलो. तुमच्या मनात आले ना तसंच झालं. कल्याणपासून ठाण्यापर्यंत उभा राहून गेलो. आणि मग मी माझ्या मनाला प्रश्न विचारू लागलो, अरे उमेश दशरथे, तुझी नेमकी प्रतिष्ठा काय? 2 तासापूर्वी तुला खासदार 1.5 कोटीची गाडी देतो, ती तुझी प्रतिष्ठा का रेल्वे तुला कोणी बसायला जागा देत नाही ती तुझी प्रतिष्ठा? नेमकी आपली प्रतिष्ठा काय? आणि किशोर महाराज मला असं वाटतं कधी कधी, लक्ष देऊन एवढं वाक्य ऐका, ज्याला कोणाला आपल्या गुणाचा, सौंदर्याचा, सत्तेचा, संपत्तीचा अहंकार आहे, मराठवाडी भाषा वापरतो, भुसकट आहे, त्याने कधीतरी आपल्या वलयाच्या बाहेर जाऊन यावं, मग कळतं या जगात आपली किंमत काय आहे. नाहीतर आपल्या गल्लीमध्ये कुत्र सुद्धा वाघ असत. आपल्या गल्लीत कुत्र सुद्धा काय वाघ आहे. आपल्या वलयाच्या बाहेर गेल्यावर कळतं आपली किंमत काय. मग मी माझ्या मनाला प्रश्न विचारला, अरे दशरथे तुझी नेमकी प्रतिष्ठा काय, तुझी ओळख नेमकी काय? खासदार 1.5 कोटीची गाडी देतो ती तुझी ओळख आहे का रेल्वेत तुला कोणी जागा देत नाही ती तुझी ओळख आहे? ऐका, ही परिस्थिती झाली, आता माझी मनस्थिती ऐका. म्हणजे ती पण तुझी ओळख नाही, ही पण तुझी ओळख नाही. का खासदारानं उमेश दशरथीला गाडी दिली नाही? लक्ष देऊ नाही का विश्वंभर महाराज, खासदारानं उमेश दशरथीला गाडी दिली नाही, मग खासदारानं कोणाला गाडी दिली? त्यांच्या आईच्या पुण्यतिथीला ज्यानं कीर्तन केलं त्याला दिली.
बोलणं लक्षात आलं माझ्या? मला नाही दिली गाडी. गाडी कोणाला दिली? योगायोग असा की तो कीर्तनकार मी आहे. हा योगायोग आहे. याच्याऐवजी दुसरा कोणी कीर्तनकार असता आणि त्याला जर या सिच्युएशन प्रवास करायचा असता तर खासदारानं त्यालाही दिली असती. म्हणून गाडी मला नाही दिली, त्यांच्या आईच्या पुण्यतिथीला ज्यांनी कीर्तन केलं त्यांना गाडी दिली. बरं, रेल्वे जागा मला नाही दिली कोणी. हा, मला नाही, म्हणजे मला जागा दिली नाही, खेद का नाही? लोकांनी माझा अपमान नाही केला. मग लोकांच्या दृष्टीने कोणाचा आहे? जसा मला बसून प्रवास करायचा आहे तसा त्यांनाही करायचा आहे. मी जसा प्रवासी, ते जसे प्रवासी आहेत तसा मी एक प्रवासी. बस. परिस्थिती अशी आहे की 1.5 कोटीच्या गाडीतून उतरून उभा राहून जावं लागतं. पण आता मनस्थितीचं समाधान आहे का? मनस्थितीचं समाधान काय? मी खुश होतो. हा तर मी निंदे कोणी मारी वंदे कोणी पूजा करी, मज हेही नाही मज तेही नाही, वेगळा दोही पासोनी, देह भोग भोगे घडे, जे जे जोडे ते बरे, अवघे पावे नारायणी जनार्दनी तुकयापे. बस, हे तर आहे समाधान. आता दुसरं समाधान आहे का? पॉझिटिव्ह थिंकिंग म्हणतात त्याला. उलट मी असा विचार नाही केला 1.5 कोटीच्या गाडीतून उतरलो आणि उभा राहून चाललो. हा हा, मनस्थिती अशी ठेवली, लय तुझ्यासारखा भाग्यवान कोण आहे? 1.5 कोटीच्या गाडीतून उतरला, 9 कोटीच्या रेल्वेत आहेस तू. उतरला किती कोटीच्या गाडीतून? 1.5 कोटीच्या. बसला कितीच्या गाडीत? 9 कोटीच्या. ह्याला सकारात्मकता म्हणतात. म्हणून मनस्थिती आहे, मनस्थिती संपन्न पाहिजे, परिस्थिती काही असू द्या, काही असू द्या. म्हणून पहा, साधूची परिस्थिती फार नगण्य आहे, पण मनस्थिती फार समाधानी आहे. का बरं समाधानी आहे? आमची का मनस्थिती बिघडली? वेळ वाढायला लागलाय, पण तो दृष्टांत सांगितल्याशिवाय मला मोह आवरणार नाहीये. आपलं जीवन फार स्वर्गासारखं आहे, पण स्वर्गमय जीवनामध्ये आम्ही नरक यातना का भोगतोय? त्याला कारण दोन आहेत. कोण कोण आहे? एक भीती आणि एक चिंता. आमच्या स्वर्गमय जीवनाला नरकमय यातनेत कोणी नेलं? भीती आणि चिंता. आता पहा, सगळ्यांच्या दुःखाला ही दोनच कारण आहेत, भीती आणि चिंता. हो ऐका, जीवाला जे प्राप्त आहे, जाऊ द्या आधी चिंतेचं लक्षण करतो. जीवाला जे प्राप्त नाही ते भेटल का नाही, भेटल का नाही याची काय चिंता आहे. आणि जीवाला जे प्राप्त झाले ते कोणी नेईल का काय, नेईल का काय याची भीती आहे. मग जीवाला अप्राप्त विषयाची चिंता आहे आणि प्राप्त विषयाची भीती आहे. जे त्याला मिळालं नाही त्याची चिंता आहे आणि जे मिळाले त्याची काय भीती आहे. म्हणून भीती जे मिळाले त्याचं सुख भोगू देत नाही आणि चिंता नको त्याचा विचार करून दुःखातच पाडते.
बघा, उदाहरण द्यायचे ठरलं तर लग्न होईन का नाही, होईन का नाही, काय चिंता आहे. झालं लग्न, बायको नांदल का नाही, नांदल का नाही, हे काय भीती. हा, पोरग होईल का नाही, होईल का नाही, ह्याची काय चिंता आहे. ते नीट निघन का नाही, नीट निघन का नाही, ह्याची काय भीती. पोरग शाळेत जाईन का नाही, जाईन का नाही, ह्याची काय चिंता आहे. हा, तिथं नीट शिकन का नाही, शिकल का नाही, ह्याची काय भीती आहे, भीती आहे. कीर्तनकार येईल का नाही, येईल का नाही, ह्याची काय चिंता आहे. वेळेत सोडेल का नाही, सोडेल का नाही, याची काय भीती आहे. आणि या भीती आणि चिंता या दोन शब्दानं आमचं जीवन नरकमय बनवलं. म्हणून समाधानाकरता फार पैसा कमवला पाहिजे असं नाही, फक्त आपल्या हृदयातली भीती आणि चिंता गेली पाहिजे. काय गेली पाहिजे? भीती आणि चिंता. एक दृष्टांत, अभंगात प्रवेश, 8 तास आणि जय विठ्ठल. ऐकताय ना? हे घनसावंगी ग्रामपंचायत आहे का नगरपालिका आहे?
नगरपालिका.
नगर परिषद आहे, नगरपंचायत. बरं, एक ग्रामपंचायत, एक गाव, खेडेगाव, आणि त्या खेडेगावामध्ये एक पाण्याची विहीर. सगळं गाव त्या विहिरीतून काय न्यायचं? पाणी न्यायचं. बरं, पाणी एवढं मधुर, बास अमृत राहिले लाजोनी माघारे, एवढी त्या पाण्याला चव. आणि सगळ्या गावाला पाणी आणण्याचा एकच सोर्स, ती म्हणजे ती विहीर. काय झालं, एके दिवशी गावात दोन कुत्र्याची भांडणं लागली. दोन्ही कुत्रे चार चारच पायाचे होते. नाही, काय काय कुत्र्याचा पाय तुटलेला असतो, काय तीन पायाचे असतात, म्हणून मी चार पाय म्हणलो. दोन्ही कुत्र्याचे काय चार चार पाय होते. चार पायाचे दोन्ही कुत्रे असे भांडले आणि त्या दोघाची कलवण लागून, कोणाकोणाची, त्या कुत्र्याची कळवण लागली आणि ते दोन्ही कुत्रे त्या विहिरीत पडले. अयो, पाणी खोल असल्यामुळं बरोबर आहे तुमचं, पाणी खोल आहे. फक्त ते खोल पाणी दाखवण्याच्या नादात तुम्हाला होल पडू नये याची काळजी, जोऱ्यात मारल्यामुळं त्याला होल पडू नये याची काळजी. कुत्रे पडले, माधव शेठ पडले, कुत्रे मेले आणि कुत्रे सडले. सडल्यावर काय यायला लागलं? वास. सगळ्या गावातल्या लाडक्या बहिणी, आपलं माता मावल्या कुठे गेल्या? सरपंचाकडे. सरपंच, काय झालं बाई? हप्ता तर आला ना कालच. या विहिरीतल्या पाण्याचा घाण वास येतोय, त्याचा बंदोबस्त करा. मी दृष्टांत विस्तार करायला लागलो, याची मला जाणे बरं पांडुरंग विस्तार करायला लागलो, पण त्या विस्ताराच्या पाठीमागं माझं गांभीर्य काय समारोपात लक्षात येईल. मग त्यांनी ग्रामसभा बोलवली आणि विचारला, अरे आपल्या गावातल्या विहिरीचं घाण वास येते पाण्याचा, काय केलं पाहिजे? एका म्हणलं, मी सांगू का सरपंच काय केलं पाहिजे? हा बोल बोल. काय नाही, त्याच्यात अत्तर टाकलं पाहिजे. म्हणजे का अत्तर टाकलं की मग वास येत नाही. आणि कस काय? माझ्याच पाय म्हणले, 8-8 दिवस आंघोळ करतो का मी? असा तो म्हणला.
तुम्ही लगेच मा अंदाज घेता म्हणून म्हणलं. मी 8-8 दिवस आंघोळ करतो का नाही? कधी अंगाचा वास आला का नाही? का अत्तर अत्तर टाकलं पाहिजे. आवडला सल्ला सरपंचाला. सरपंच सुद्धा 2-4 मजले रिकाम्याच होते त्याची बी. सरपंच मला आणा मग अत्तर. मग काय पुण्याला पाठवलं, संभाजीनगरला पाठवलं, खस, हिना, जन्नत फिरदोस, चार्ली, अजून जाने दो, अभी तो फॉग चल रहा है, अभी तो क्या चल रहा है, फॉग चल रहा है. अत्तर आणलं, त्या विहिरीत टाकलं, 2 दिवस बरं वाटलं, पण पुन्हा वास यायला लागला. पुन्हा ग्रामसभा बोलली, काय केलं पाहिजे? एक मला सरपंच मला त्या दिवशीच कळालं होतं अत्तरानं काहीच होणार नाही. मग का बोलला नाही? त्यानं तोंड उचकलं म्हणून मी गप बसलो म्हणून. त्याचं आपलं पटत नाही. पुन्हा मग ते आडवं गेलं की आडमुठ रूम नाही म्हणले ते. मग तुझं मत काय? काय नाही, आपल्या पाण्याला शाप लागला म्हणले, पवित्र तीर्थाचं पाणी टाकलं ना त्याचा वास जाईल. मग काय, आळंदीहून इंद्रायणी, पंढरपूरहून चंद्रभागा, अयोध्येवरून शरयू, वृंदावनावरून यमुना, हो हरिद्वारवरून गंगा, सगळ्या आपली राहिली ना आपली कोण, त्र्यंबकवरून गोदामय्या, सगळी पवित्र तीर्थ आणले, पण वास गेला का? गेला नाही. आता काय करायचं? एक म्हणजे नामसंकीर्तन साधन पै सोपे, नामचिंतन करू म्हणे त्याच्या भोवती. 24 तास 8 दिवस नामचिंतन केलं, वास गेला नाही. तेवढ्यात त्यांना एक कथाकार भेटला, ते कथेनं काही पवित्र होतं म्हणजे कथा ठेवा आपली. त्याची कथाही केली 7 दिवस, तरी काही झालं नाही. सरपंचा चेहरा असा पडला. आणि योगायोगाने मी त्या गावात गेलो. अशा गावात आम्हाला जावं लागत. मी म्हणलं, सरपंच चेहरा पारच पडलाय, काय कार्यकर्ते गुवाहाटीला गेले का काय? तसं काय नाही हो महाराज, बिनविरोध आहे मी. मग चेहरा का पडला तुमचा? काय सांगा म्हणे महाराज, विहीर आहे पाण्याची, एकच स्रोत आहे, घाण वास येतोय, सगळे प्रयोग केले पण वास जाईना. पण म्हणे वास काय येतो? काय नाही म्हणे, गेल्या महिन्यात 2 कुत्रे पडले होते, ते काढले का? म्हणे नाही, ते कुत्रे काढले नाही. आणि आरोप उपचार करत गेले, वास जाईल का नाही? मी त्याला म्हणलं सरपंच काहीच उपचार करायची गरज नाही, फक्त ते 2 सडके कुत्रे काढा, आपोआप पाणी शुद्ध होईल.
आणि मग तसंच केलं, सडके कुत्रे बाहेर काढले. आता अत्तर टाकावं लागलं नाही, भजन करावं लागलं नाही, कथा करावी लागली नाही, पाण्याचा वास आपोआप गेला. हा झाला दृष्टांत. सिद्धांत ऐका. तसे आपल्या हृदयरूपी विहिरीमध्ये दोन सडके कुत्रे पडले, एक चिंता आणि एक भीती. हे दोन कुत्रे ठेवून आम्ही बंगले बांधायला लागलो, गाड्या घ्यायला लागलो. पण महाराज हे सडके कुत्रे असल्यामुळे हे आम्हाला सुखाला कारणीभूत ठरेनात. मग आम्हाला हे दोन सडके कुत्रे काढावे लागतील. हे दोन सडके कुत्रे जर काढले हृदयातले, कोण कोण, भीती आणि चिंता, हे काढले, मग काही करायची गरज नाही, आमचं जीवन समाधानी होऊन जाईल. आणि साधू संतांना हेच केलं. आम्हा भय चिंता नाही धाक, जन्म मरण काही एक, झाला इहलोकी परलोक, आले सकळी क वैकुंठ. आमच्या जीवनातली चिंता गेली, आमच्या जीवनातली भीती गेली. मग महाराजाला विचारू, महाराज तुमच्या जीवनातली चिंता नाही, तुम्हाला चिंता नाही, कसलीच नाही. तुम्हाला भीती नाही, कसलीच भीती नाही. आम्हा हरीच्या दासा काही भय नाही त्रैलोकी थाप, भय नाही त्रैलोकी, भीती नाही. म्हणून चिंता, मग भीती नाही चिंता नाही, पण का नाही? महाराज म्हणले म्हणून नाही. म्हणून चिंता नाही, पण कोणा नाही? आम्हा दासा नाही. आम्हाला गर्भवासाची भीती नाही. मग गर्भवासाचीच नाही तर कैमुत्य कन्या आहे ना, अन्य भीती आहे का? नाही. आम्हाला भीती नाही, आम्हाला चिंता नाही. का नाही? आम्ही दास असल्यामुळे नाही. महाराज तुम्ही कोणाचे दास झाला? तसे आम्ही बी दासच आहोत, है की नाही? कोण दास नाही इथं? कोणी इंद्रियाचा दास, कोणी संसाराचा दास. तुकोबराच्या प्रमाणात बोलू, बाईलेचा दास. बाईलेचा दास माहिती? बायकोचा दास. बायकोचा दास कोण नाही तर बायकोचा दास मी सोडलो तर. आपण बायकोचे दास नाही, बिलकुल नाही. हा बी नाही. बायकोचा दास आहे का तू? हा, तेच म्हणलं. का नाही? अजून आम्हाला बायकात नाही. पण ज्यांना ज्यांना बायका ते सगळे काय आहेत? दास आहेत. मग कोणाच्या दास्यत्वात भीती जाते, चिंता जाते? संसाराच्या दासात नाही, उलट का रे दास होसी संसाराचा खर, दुःखाचे डोंगर भोगावया. मग कोणाच्या दास्यत्वात गेल्यामुळे आमच्या जीवनातली चिंता गेली, भीती गेली. आम्ही ज्याचे दास आहोत तो कसा आहे त्याचं पाच लक्षणाने चिंतन. त्या आम्ही ज्याचे दास आहोत, ज्याच्यामुळे आमच्या जीवनातली भीती आणि चिंता गेली, अशा परमात्म्याची पाच लक्षणं महाराज अभंगाच्या पहिल्या चरणात सांगतात.
भोळे भाविक हे जुनाट चांगले, भोळे भाविक हे जुनाट चांगले, भोळे भाविक हे जुनाट चांगले, भोळे भाविक हे जुनाट चांगले. होय तैसे केले भक्ती भावे, होय तैसे केले भक्ती भावे, म्हणून नाही आम्हा, म्हणून नाही आम्हा.
वा वा. आम्हा दासा भीती नाही, आम्हा दासा चिंता नाही. पण आम्ही कोणाचे दास आहोत? की जो भोळा आहे, पहिलं लक्ष, जो भाविक आहे, जो जुनाट आहे, जो चांगला आहे आणि भक्तानं जसा हो म्हटलं तसा होणार आहे, अशाचे आम्ही दास असल्यामुळे आमच्या जीवनात भीती नाही. खरं तर महाराजांनी तर नाव नाही सांगितलं, पण अन्य ठिकाणचा अन्वय इथं जोडता येतो. तुकाराम महाराज कोणाचे दास आहेत? एक धरिला चित्ती, आम्ही रखुमाईचा पती, किंवा तुकोबाराय म्हणतात आम्ही ज्याचे दास ज्याचा पंढरी वास, धन्य आम्ही जन्मा आलो दास विठोबाचे झालो, दास विठोबाचे झालो, दास विठोबाचे झालो. वाटार करी हा. हे धन्य आम्ही जन्म आलो, दास विठोबाचे झालो, विठोबाचे झालो, दास विठोबाचे झालो, दास विठोबाचे झालो, विठोबाचे झालो. दास विठोबाचे झालो. आम्ही धन्य. हा प्युअर वारकरी माल आहे. वारकऱ्याचं भजन कसं असतं? गंभीर शांत असतं. आणि काय आम्हाला लय वर म्हणता बी येत नाही, झाकली मुठ 1.25 लाखाची. माणसानं अंथरून पाहूनच काय करावं, पाय पसरा. असो, धन्य आम्ही जन्मा आलो, दास विठोबाचे झालो. तुकाराम महाराज कोणाचे दास आहेत? पंढरीनाथाचे दास आहेत. आणि त्याची लक्षणं सांगताना महाराज पहिलं लक्षण सांगतात ते भोळे. भोळे का होई, चांगलं गाबुळे.